आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आज आपल्या गावामध्ये आलेले आहोत मी मागच्या वीस वर्षापासून सातत्याने मध्ये येतो सभा कोणाची असो पण आता मी आतापर्यंत खंडोहा मी वी वीस वर्षापासून येतो पहिली सभा आपण आपल्या गावामध्ये घेतली होती विमलताई मुंदा ज्या आपल्या पालकमंत्री होते त्यांच्या तेव्हापासून सगळ्या पक्षाच्या सभा पाहिल्या पण ही आजची मला तर वाटायची सगळ्यात सबा मोठी सभा आहे कारण गिरगावमध्ये गाव मोठं असलं तरी चौकामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकमंडळी जमत नाही पण आज मागच्या पाच वर्षाचा जो आपला लेखा आहे ते तुमच्या सगळ्यांसमोर मांडण्यासाठी आम्ही ही जन आशीर्वाद यात्रा काढली या, या यात्रेची सुरुवात आम्ही हट्ट्यापासून केली हट्टा आडगावमध्ये सुरुवात केली पहिल्या सुरुवातीच्या की ज्या माध्यमातून तुमच्या आमच्या सगळ्या जनांचा तुमच्या सगळ्या लोकांचा सगळ्या जनता जनार्दनांचा आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही आज आपल्या गावामध्ये आलो okay. आणि पावणे पाच वर्षामध्ये तुम्ही दिलेल्या एका मताच्या अधिकारातून आम्ही काय काय काम केलं त्याचा लेखाजोखा तुमच्या समोर मांडण्यासाठी आज आम्ही आलेले आहोत आणि मी सर्वप्रथम जे आयोजक आहेत आपल्या गिरगावमधील या सगळ्या तरुण मंडळीचा ज्येष्ठ मंडळीचा मी आभार मानतो की आपण अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं या सरकारचं नियोजन केलंय आपण विलासराव पाटील आम्हाला मागच्या दोन हजार एकोणीस मध्ये माझ्यासारख्या ज्यावेळेस सामान्य कार्यकर्त्यांना निवडून देण्याचं काम केलं त्यावेळेस आपल्या गावामध्ये सुद्धा काही विकास कामं करण्याचा पण प्रयत्न केलाय दोन अडीचशे गावाचा हिशोब मी तर देऊ शकत नाही पण त्या त्या सर्कलमध्ये जाऊन त्या त्या गावातील काय काय काम केलं त्याबद्दल आपण सगळ्यांना माहिती सांगतोय त्याच पद्धतीनं या गिरगावचा इतिहास हा खूप मोठा इतिहास आहे भौगोलिकदृष्ट्या आणि सगळ्यात जास्त जमीन असलेलं आपलं गाव लोकसंख्या जरी मोठी असली तरी आपल्या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त होल्डिंग असलेलं गाव म्हणून आपण गिरगाव मध्ये ओळखलं जातो निश्चित त्यामुळं या विभागातील शेती पाच पाच दहा दहा किलोमीटर पर्यंत शेतकऱ्याचे आहेत प्रमुख व्यवसाय शेती शेतीशी निगडीत असलेली सगळी बाकीची गो गोष्टी त्यामुळे आपलं शेती प्रधान असलेलं गिरगाव यासाठी सातत्यानं शे आपल्या गावातून मागणी येत होती त्यामध्ये गिरगाव धामधरी रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण मागणी केली होती जवळपास अडीच कोटी रुपयाचा निधी आपण या रस्त्यासाठी सुद्धा तिथं मंजूर केलेला आहे गिरगाव भोगाव रस्ता सुद्धा गिरगाव किनोळा रस्ता सुद्धा गिरगाव ते मालेगावसाठीचा अत्यंत खराब रस्ता आपण सगळ्या जण तिथं येत होत कि गिरगाव मालेगाव रस्ता हा अत्यंत खराब झालेला आहे पण जवळपास तीन कोटी रुपयाचा निधी आपण या गिरगाव मालेगाव साठी सुद्धा मंजूर केलेला आहे गिरगाव येथे जे पाणी आडवा पाणी जिल्हा या माध्यमातून दोन बंधारे असतील गिरगोडी शिव शिवरामध्ये जवळपास एक कोटीचा बंदर असेल गिरगावला जोडणारा विशाल धाब्यात असून ते मेन रस्ता असेल त्यासाठी चौसष्ट कोटी रुपयाचा निधी आज तुम्ही बघत असाल की एखाद्या मेट्रो सिटीला जायला रस्ता नाही अत्यंत खराब झालेला आपला रस्ता आणि त्या रस्त्याची आपण मागणी केली होती आपण सुद्धा त्याला बजेट मध्ये टाकून गिरगाव धामदरी रस्ता गिरगाव ते आपल्या विशाल धाब्यापर्यंत पासष्ट कोटी हा जोडणारा मेन रस्ता आपण पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे आज गिर गिरगाव धामदारी रस्ता दर्जावाड ज्या तरुण मंडळीनं आपल्याला व्यायामशाळेची मागणी केली होती त्यासाठीच निधी असेल आपल्या इथं कोडकेश्वर महादेव मंदिरासाठी सभागृह असेल दहा लक्ष रुपयाचं नवीन आबादी अंतर्गत सीसी रोड असेल बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये पंधरा लक्ष रुपयाचा निधी असेल दर्गा परिसरात सभागृहासाठी शादी खाण्यासाठी जवळपास तीस लक्ष रुपयाचा निधी असन खंडोबा मंदिर परिसरात प्युअर ब्लॉक निधी असन मातांड्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या सभागृहाचा निधी असन नात्रे मारुती मंदिरासाठी जवळपास पंधरा लक्ष रुपयाच्या सभागृहाचा निधी असन तेली नामी सभासासाठी स्मशानभूमीसाठी जवळपास दहा लक्ष रुपयाचा निधी असन आमच्या विश्वनाथ मंदिर सभागृहासाठी दहा लक्ष रुपयाचा निधी असन त्यानंतर कराळे स्मशानभूमीसाठी आपण मागणी केली होती आणि तिथं प्युअर ब्लॉकचं काम असेल संभाजीनगर सी सी रोड साठी पाच लक्ष रुपयाचा निधी असेल आणि हे सगळे काम आपण त्या माध्यमातून आपल्या गावामध्ये करू शकलेले आहेत एखाद्या मेट्रो सिटीला जाण्याचा रस्ता आहे त्या पद्धतीनं आपण बघितला असेल कधीही विशाल धाब्याच्या हॉटेल पासून ते आपल्या गिरगाव पर्यंतचा रस्ता पूर्ण झाला होता अरुण पाटील नादर साहेब त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते विलासराव पाटील होते तिथं आमचे चेअरमन सुनील पाटील असतील बाकी सगळी मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित होती आणि आपण हा सगळा रस्ता पूर्ण करून तिथं मंजूर करून पूर्ण सुद्धा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने झालेला आहे या गावामधील महिलांसाठी आपण शिलाई मशीन उपलब्ध करून देण्याचं काम असू द्या या गावामध्ये आपण वेगवेगळे शिबीर घेऊन आयुष्यमान कार्ड असू द्या राशन कार्ड असू द्या जवळपास विधवा महिलांसाठी एकोणीस अडीचशे काही मंडळीला काही कोणती तहसील नसते त्यावेळेस आपण तिथं कास्ट सर्टिफिकेटच्या माध्यमातून एकशे ऐंशी तरुण मुलांना शिक्षणासाठी आपण तिथं जातीचं प्रमाणपत्र काढून देण्याचं काम केलेलं आहे आम्ही बघत होतो अम्ब्युलन्सच्या माध्यमातून जवळपास शंभर ते सव्वाशे मंडळीला आपण गिरगाव मदत करू शकलेले आणि या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस आमच्या माय माऊल्या कधी घराच्या बाहेर निघत नव्हत्या त्या कधी बाहेर पाच पाच वर्ष जात नव्हत्या मी आधी सांगतो की माझ्या आई बहिणीला जवळपास दीड हजार महिलांना पंधराशे महिलांना आपण देवदर्शन सुद्धा त्या माध्यमातून करून आणलेलं आहे परळी वैगाद असू द्या तुळजापूर असू द्या पंढरपूर असू द्या आमचं कपिलदार असू द्या माहूर असू द्या त्यानंतर आपल्या नागपूरची दीक्षाभूमी असू द्या अशा जवळपास दीड हजार माझ्या माऊल्यांना देवदर्शनाचा योग सुद्धा आपण त्या माध्यमातून लाभू शकलेले ही मी आपल्या गिरगाव मधली कामं सांगितलीत आपल्या इथं आपण खोडकेश्वर महादेव मंदिराला पाठीवर उत्कृष्ट पद्धतीनं तिथं आजूबाजूच्या मध्ये काय आमच्या लग्न होतात लेखीवाळीचे त्यासाठी सुद्धा तिथं आपण उत्कृष्ट पद्धतीनं काम सुद्धा या मतदारसंघामध्ये सुरू केलेले संपूर्ण मतदारसंघामध्ये काम करत असताना पावणे पाच वर्षापूर्वी तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून दिलं तर मग त्याला निवडून दिल्यानंतर धमक लागते की गावात येऊन पाच वर्षाचा हिशोब तुम्हाला सांगण्यासाठी आणि तोच हिशोबानं आपण निवडणुकीच्या अगोदर आणि निवडणुकीच्या नंतर सुद्धा तीन मोठे विवाह सोहळे केले त्यामध्ये तुम्हाला स्वाभिमानानं सांगता येईल माझ्या सगळ्या समाजाचे लग्न माझ्या सगळ्या समाजाच्या बहिणीच्या लग्नापर्यंत करू शकलो त्यामध्ये आपण जवळपास साडेतीनशे मुलींचे लग्न बाराशिव सत्य हनुमान क्षेत्राच्या ठिकाणी शिवपुरी बालाजी मंदिर येथे असल येथे असल आणि तुम्हाला अत्यंत अभिमानाला सांगतो की जवळपास आपण एक हजार मुला मुलींच्या लग्नाला तुमच्या सगळ्यांच्या <पुन्या> मदतीनं हे पुण्य भेटण्यासाठी सुद्धा तिथं खूप नशीब लागते काही मंडळी पारावर बसून काही मंडळी कुठंतरी राजकारणाच्या माध्यमातून चुकीचं बोलतात राजकारण हे सुद्धा पुण्य कमवायचं क्षेत्र आहे जर आपण मानलं तर काही मंडळी सातत्यानं राजकारणावर टीका करतात राजकारणी लोकांवर टीका करतात मी तुम्हाला विचारू की राजकारणी लोक का का पडतात तुम्ही दिलेल्या मतातूनच ते निवडून येतात मग त्या माणसांनी आपल्या क्षेत्रामध्ये काम करत असताना त्या राजकारणाला सुद्धा मंदिर इतकं पवित्र मानून जर आपण तिथल्या मंडळीसाठी आपण त्या गरीब माणसासाठी शेतकऱ्यासाठी शेत मजुरासाठी माय मायामावल्याच्या पायाकडे बघून जर आपण राजकारण केलं तर निश्चित तुम्हाला लोक मोठं करत असतात कित्येक लोक उद्योगाचे मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल तालुक्यातली जेवढे राव होते तेवढे एका बाजूला होते आणि माझ्या सोबत होती ही सामान्य जनता आणि त्यांनी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना जेव्हा निवडून आणायचं काम के केलं तेव्हा आम्ही ठरविलं की आपण दोन माणसायचं आपण ऐकायचं एक स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे त्यांनी सांगितलं होतं की नेता पांढरे कपडे घालते म्हणून मोठा होत नाही तो कारखान्याचा चेअरमॅन असला तर मोठा होत नसतो त्याचा बंगला मोठा असला म्हणून मोठा होत नाही त्यानं ना फार्म हाऊस बसून गप्पा मारल्या म्हणून मोठा होत नाही त्यानं ना दरबारी राजकारण केलं म्हणून मोठा होत नाही तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांना तिथे सुनील पाटील सांगितलंय तुम्ही ज्या पक्षातून येता तर त्यांनी सांगितलं होतं ज्याच्या घरापुढी चपण्याचा ढीग मोठा तो नेता मोठा म्हणून स्वर्गीय आराध पाटील साहेब यांनी सांगितलं की राजकारणामध्ये मोठ्या मां माणसाच्या माग लागण्यापेक्षा तुम्ही गरीब माणसाच्या शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या पायाकडे पाहून राजकारण करा तुम्हाला निश्चित लोक मोठं करण्याचं काम करतात आम्ही सुद्धा या पाच वर्षामध्ये पायाला भिंगरी बांधून शेतकऱ्यांच्या प्रश्न असू द्या शेतमजुराच्या प्रश्न असू द्या या सगळ्या प्रश्नासाठी आपण काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आज आपण काम करत असताना कोणी त्याला वाईट म्हणतंय कोणी चांगलं म्हणतंय काही मंडळीला तर आता कौल झालाय कौल कौल झालेल्या माणसाला म्हणतात विकास कुठं झाला मग आता तिथं अरुण पाटील आपण तिथं कार्यक्रमाचे अध्यक्ष होते खंडूणा होते कल्याणराव पाटील होते सुनील पाटील होते विलासराव होते सभापती चंद्रकांत दळवी साहेब तुम्ही होते रस्टे, रस्टे, रस्टे ते कार्यक्रमाचे उद्घाटक होते आमचे नेते आणि अध्यक्ष होते अरुण पाटील नादरे मग या रस्त्याचा विकास झाला की नाही आमच्याकडे येणार आहे जोडणार जोडणारे जवळपास सगळे रस्ते शेत रस्ते बांधण रस्ते असू द्या ज्या तुमच्या आमच्या शहरामध्ये रक्त वाहिन्या वाहतात त्याच पद्धतीने हे सगळे तिथं काम करीत असताना हे सगळे रस्ते महत्वाचे असतात आणि ते करण्याचं काम या पावणे पाच वर्षामध्ये आपण केलेलं आहे साडेतीनशे किलोमीटर आपण तिथं माध्यमातून विकास काम करण्याचा प्रयत्न केलाय आज आपण बघत असत की हे सगळं करत असताना विवाह सोळ्या असतील तीर्थयात्रा असतील विधवा महिलांसाठी पिठाच्या गिरण्या असतील विद्यार्थ्यांसाठी चौथी ते सातवी पासूनच्या नवोदल स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील आरोग्य सेवेच्या माध्यमातून काही मंडळी आता दहा वर्षांनंतर बाहेर निघाले आणि ते म्हणतात की नाही आपण आरोग्य सेवेच्या बाबतीमध्ये आपण जे काम केलेलं आहे त्याबद्दल मी बोलतो कारण काही लोकांना फक्त विरोधात राजकारण करायचंय आणि राजकारणाच्या माध्यमातून ते राजकीय भाषा बोलत आहेत पण मी तुम्हाला स्वाभिमानानं सांगतो की बाळू पाटील असतील आमचा गोवित असल शशिकांत असतील यांच्या सगळ्यांच्या मदतीनं आपण या गावातील जयभाई असतील गौतम धवने असतील आपण या गावातील सव्वाशे लोकांना डायरेक्टली जाऊन भेटलो कोरोनाच्या काळामध्ये त्यांना रुग्णसेवकेच्या माध्यमातून मदत दिली त्यांना रेमडेसिवीरच्या माध्यमातून मदत दिली आज आपण बघत की काही मंडळी मोठमोठ्या धाबळ वापरून झोपी गेली कोरोनाच्या काळामध्ये पण आता वाळू निवडणूक आली आणि तुमचे आमचे नेते बाहेर निघालेले आहेत आणि आज ते प्रत्येक गावात जाऊन म्हणतात कुठे विकास झाला दोन ट्रक नारळ त्यांच्या हाताला आम्ही फोडले आपल्या कामाचे आपण त्यांच्या नारळ पण हे लोकमंडळी आपल्याला दुसरं कोणावर काही टीका करायची नाही जर पाच वर्षामध्ये आपण काय काम करू शकलो ते जरी सांगू शकलो तरी निश्चित तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपला विजय त्या माध्यमातून होणार आहे आज प्रत्येक समाजासाठी काम करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा अंतच आम्ही उदव्याचा तिथं सुशोभीकरणासाठी जवळपास एक कोटी रुपयाचा निधी आपण तिथं टाकलेला आहे आणि त्यासाठी सुद्धा मी असं सगळे भूमिपूजन करून आलो आज आपण बघत की सरकार दरबारी तिथं सभागृहामध्ये बोलत असताना लिंगायत समाजासाठी महात्मा बसवेश्वर महामंडळाची स्थापना झाली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून त्या समाजातील तरुण मंडळी त्या तरुण मंडळीला सुद्धा खर्च उपलब्ध झालं पाहिजे यासाठी सुद्धा सरकार दरबारी आपण तिथं काम करण्याचा प्रयत्न केलाय देवा धर्माच्या नावाला मतदान न मागता आपण बाराशिव पासून त्या आपल्या सगळ्या देवधर्माच्या ठिकाणी बाराशिव हनुमान मंदिराच्या ठिकाणी दोन अडीच कोटी रुपयाचा निधी असत आपल्या घोडकेश्वर महामंदिराच्या ठिकाणी आपण तिथं हा निधी उपलब्ध करून देण्याचं काम असो आपल्या लिंगाय समाजाचं दोन्ही मठ असतील लासिन मठ असन थोरला मठ असन त्यानंतर तेलिम समाजाचा मठ असन यासाठी जवळपास सव्वा कोटी रुपयाचा निधी आपण देण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे जे जे काही करता येईल ते प्रत्येक समाजासाठी करण्याचं काम आपण त्या माध्यमातून केलेलं आहे आत्ताच काही मिनिटांपूर्वी मला तिथं माझ्या पीएकडे आम्ही पत्र दिलं आणि आपलं जे वस्मतला आय कॉलेज आहे त्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव त्या आय कॉलेजला देण्यात हो। यावं यासाठी आम्ही मागणी केलेली आहे ती सुद्धा त्या माध्यमातून पूर्ण होण्याचं काम केलेलं आहे आज आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला मानतो जगातील टाटा बिर्ला असू द्या किंवा अंबानी आदानी असू द्या त्याला आणि माझ्या गिरगावमधला एखादा रोजा ना माणूस असू द्या त्या दोघांच्या मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये ते कोणी विचारलेले प्रश्न प्रश्न नसतील आपण तिथं सभागृहामध्ये विचारलेले अखंडित खंड प्रकाश करण्याचा प्रकाशित करण्याचा संदर्भात असू द्या आज तुम्ही दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे मग तुमच्या आमच्या प्रत्येक न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असला पाहिजे यासाठी आपण तिथं मागणी करण्याचं काम असू द्या हे सगळे कामं आपण त्या माध्यमातून करू शकलेले आहेत आज मुस्लिम समाजासाठी मराठीची स्थापना करण्यात यावी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल हे सगळे कामं करण्याचा प्रयत्न आपण त्या माध्यमातून केलेला आहे आज ते जे ते प्रश्न आहेत ते प्रश्नाच्या संदर्भात प्रत्येक जाती धर्मासाठी आवाज उठविण्याचं काम त्या माध्यमातून आपण केलेलं आहे त्यामुळे मी गिरगाव यांना मी विनंती करतो की आज तुमच्यामुळं आपण आरोग्यसेवेमध्ये कोरोनाच्या काळामध्ये चार हजार लोकांना माणिक काका आपण ऍडमिट केलं चार रुग्णवाहिका आणि रात्र दिवस झोपलो नाही आज ज्याला रेमडेसिवीर लागते ज्याला ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर लागते ज्यांना बेड लागते अशा सगळ्या मंडळींसाठी रात्री दोन दोन वाजेपर्यंत जाऊन आपण त्या लोकांची व्यवस्था करण्याचं काम केलंय पण आपण त्याच्या माध्यमातून बालू प्रसिद्धी मिळवण्याचं काम केलं नाही आपण त्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचं काम त्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलाय आज तुम्हाला अभिमानाला सांगतो की एक हजार तेरा हजार लोकांच्या डोळ्याच्या शस्त्रक्रिया या आमदारकीचा उपयोग करून आमदारकीच्या लोकांचे ऑपरेशन करू शकलो होतो उपयोग करून कारण मी तीन वेळेस सांगितलं हो की सा आमदारकी सुद्धा एक पुण्य मिळवायचं ठिकाण आहे राजकारण सुद्धा एक पवित्र क्षेत्र आहे की त्या पवित्र क्षेत्राचा तुम्हाला आम्हाला उपयोग करता आला पाहिजे आम्ही तिथंच तेरा हजार लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन करू शकलो माझ्या मायमधे एक हजार महिलांचे गर्भ पिशव्याच्या ऑपरेशन असू द्या या तालुक्यामध्ये पंधरा माणसा माग आज या धकाधकीच्या जीवनामध्ये कॅन्सर सारखा आजार बळावलेला आहे मी तुम्हाला तिथं सांगतो की अशा एखाद्या कुटुंबामध्ये जर तशी वेळ आली तर अत्यंत बिकट परिस्थिती त्या ति निमित्ताने तयार होत असते या तालुक्यातील आणि वसमत विधानसभा मतदारसंघातील बाराशे कॅन्सर दस्ताला आपण सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मदत करण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे आज आपण कोणी राजकारणाच्या माध्यमातून कोणी आमदार झालं खासदार झालं सरपंच झालं जिल्हा परिषद झाला तरी कोणी कोणाच्या चुली चलवायचं काम करीत नसते पण तुम्हाला आम्हाला आधाराची गरज असते प्रेमाची गरज असते तुमच्या मोठेपणाला कोणीच विचारित नाही कोणीच कोणाच्या चुली चलवायचं काम करत नसते पण राजकारणात येऊन सुद्धा सामान्य माणसाची सेवा करणं अंतरित असणाऱ्या माणसाची सेवा करणं रुग्ण सेवा करणं सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणं या बाबतीमध्ये जरी काम केलं तरी निश्चित तुम्हाला लोक जनता डोक्यावर घेऊन चालल्याशिवाय राहणार नाही ही सगळे काम करण्याचा प्रयत्न हे तुम्ही दिलेल्या एका मताच्या अधिकारातून करतोय आम्ही कुठेही गर्व करणार नाही ज्या ज्या गावामध्ये जो जो समाज आहे त्या प्रत्येक समाजासाठी सभागृह असतील त्यांच्या लेकीवाळीचे तिथं लग्न झाले पाहिजे सांस्कृतिक कार्यक्रम झाले पाहिजे त्यांच्या जयंत्या तिथं झाल्या पाहिजे यासाठी आपण प्रचंड मोठ्या निधी उपलब्ध करायचं काम या तालुक्यामध्ये केलेलं आहे तुम्हाला अजून अभिमानाने सांगतो कि या विभागामधील ऊसाच्या बाबतीमध्ये प्रश्न आहे आमचे विलासराव की बाबा आमचा ऊसाच्या बाबतीमध्ये काय होईल मी सुद्धा तुमचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला शब्द देतो की या विभागातील एकही धांडा उसाचा शिल्लक राहणार नाही त्यासाठी आपण टोकाईच्या मदत करण्याचं काम केलेलं आहे भविष्यात सुद्धा ही सगळे प्रश्न मिटविण्यासाठी तुम्हाला त्या बाबतीमध्ये मदत करण्याचा मी शब्द देतो या विभागामधील उसाचा प्रश्न असू द्या या विभागामध्ये सगळ्यात मोठा घरकुलाचा प्रश्न आहे भोगवाट्यामध्ये त्यांचं नाव आलेलं आहे आपण शासन दरबार त्यांचं बाळू पाटील तुम्ही प्रत्येक गावामध्ये आपण सरपंच म्हणून काम करतो ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करतो सगळ्यात महत्वाचा प्रश्न त्या घरकुल लोकांना मंजूर व्हायले पण भोगवाट्यामध्ये असल्यामुळं तिथं दोन मागल्यामुळं त्यांना त्या तिथं घरकुल बांधण्यासाठी सुद्धा अडचण तयार झाली त्यासाठी सुद्धा आपण शासन दरबार प्रश्न टाकलेला आहे निश्चित त्याच्यामधून उत्तर मिळून हा सुद्धा प्रश्न तिथं घरकुलवाल्यांचा त्या माध्यमातून मिटणार आहे आज आपण बघत असताना की आमदार की या शब्दाचा अर्थ तुम्ही जर तिथं केलं तर आम माणसासाठी ज्याचे चोवीस तास दरवाजे उघडे असतात त्यांना आमदार आपण म्हणतो आपण शेतकऱ्यांसाठी काम करत असताना प्रत्येक आखाड्यावर लाईन गेली पाहिजे म्हणून स्पेशल डिझाईन ट्रान्सफॉर्मर असो सिंगल फेजच्या योजना असो त्या सगळ्या देण्याचा प्रयत्न करतोय आज या तरुण मुलांच्या हाताला काम भेटलं पाहिजे म्हणून आपल्या बाजूलाच असलेल्या बागलबारडी मध्ये आपल्या सर्कल मधल्या दीडशे एकर मध्ये प्रपोज केली त्याच्या माध्यमातून पाच हजार तरुण तरुणाला या विभागातील रोजगार मिळण्याचं ते मोठं ठिकाण होणार आहे बचत गटाच्या महिलांसाठी आपण मुद्दामंत्री तुमच्या आमच्या मायम दहा एकर जागा आपण तिथे ठेवलेली आहे ज्यांच्या माध्यमातून बचत गटातल्या महिलांना सुद्धा तिथे रोजगार उपलब्ध झाला पाहिजे त्यांना तिथं व्यवसायासाठी प्रोत्साहन भेटलं पाहिजे सीएमजी पीएमएजीपीच्या माध्यमातून असू द्या वेगवेगळ्या द्या त्यांना तिथं कर्ज उपलब्ध झालं पाहिजे आणि किमान या विभागातील आणि यातल्या पाच हजार करोड रोजगार असू द्या पाचशे नवे उद्योजक तयार करण्यासाठी आपण या एमआयसच्या माध्यमातून आपण काम करत आहोत मी तुम्हाला एवढं सांगतोय की विरोधाच्या बाबतीत मला मला बोलायचं बोला नाही राजकारण हे टीकेवर आधारित नसते आज काम केल्यानंतर तुमच्या समोर येऊन तिथं बोलून तुम्हाला मी काय काम केलेलं आहे आणि त्या बाबतीमध्ये माहिती देण्याचं काम तर तुम्हाला त्या बाबतीमध्ये आपण करत आहोत फक्त आश्वासन द्यायचे नाही तर ती आश्वासन उतरली पाहिजे सत्तेवर समाजसेवेवर सत्तेवर आहे आणि बाबतीमध्ये समाजसेवेच्या बाबतीमध्ये कोणताही प्रश्न नाही कोणताही काम त्यांनी खात खातं करावं तुम्ही आणि त्यांच्यामध्ये राजकारण करत असताना फक्त प्रत्येक गावात जाऊन आता टीका करण्याचं काम काही मंडळी करत आहेत दहा वर्ष लोकांशी काही संपर्क नाही ठेवला या गावामध्ये जी शिक्षण संस्था आहे घरची शिक्षण संस्था आमचे वडिलांचे आजोबाचे मित्र होते आमचे वडील त्यांनी ती संस्था उभारण्याचं काम केलं आपल्या गावातील के सोपानराव नागरे साहेब असतील केशवराजे असतील यांच्या माध्यमातून ती संस्था मोठं करण्याचं काम त्या माध्यमातून झालेलं आहे पण आज तुम्ही बघत असताल की या संस्थेवर सुद्धा वर्चस्व कोणाचं आहे इतर राळे असतील की नागरे असतील यांच्या माध्यमातून ती संस्था उभं राहण्याचं काम केलंय पण आज सगळी मंडळी तिथे भरकवण्याचा प्रयत्न तिथे चालू आहे संस्था या न करता काही मंडळी फक्त आता राजकारणाच्या बाबतीमध्ये बोलताय आज तुम्ही प्रयत्न कसं करत असताना की जर एखादा माणूस आमदार झाला खासदार झाला तर सामान्य माणसासाठी त्यानं काय केलंय त्यांना मी सगळ्याला ओपनली चॅलेंज करतो की कि तुम्ही किती लोकांच्या या माध्यमातून दहा वर्षाच्या आमदार किती काम केले तुम्ही उदाहरण सांगा मला तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचले मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो की जवळ किती जणाजवळ आमच्या नेत्याचा नंबर आहे हा तोरी करून सांगा नेत्याचा नेत्याचा मी तुमचा प्रतिनिधी म्हणून माझा नंबर कोळाकोला जवळच्या प्रत्येकाचा मी फोन उचलतो काम करण्याचा प्रयत्न करतो मग आमदार तुम्हाला कशासाठी पाहिजे ज्याचे दरवाजे आम माणसासाठी उघडे असतात ज्याचं काम सामान्य माणसासाठी असतंय त्याच्यासाठी आपण तिथं काम करतोय कोरोनाच्या काळामध्ये कोण माणूस रस्त्यावर होता कोरोनाच्या काळात होते काही नेते आज विधानसभेसाठी जे तयारी केल्या नेते जनतेसाठी दरवाजे कोणाचे खुले असतात या सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढच्या निवडणुकीमध्ये आपण तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यावा ही सगळ्याला विनंती करण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे पाच वर्षापासून गिरगावचा गेला नाही म्हणून एक निवेदन आलंय दुसरं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये विचार केला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वस्वता सुद्धा नव्हता माझ्या सगळ्या कार्यकर्त्याला ज्यावेळेस तुम्ही आमदार केलं तिथं सुद्धा त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा उभं करण्याचा प्रयत्न केलाय पुढं सुद्धा भविष्यामध्ये जे जे महान पुरुष आहेत महान पुरुषांचे विचार तुमच्या आमच्या जीवनामध्ये तिथे आले पाहिजे आज फक्त त्यांच्या प्रतिमा मोठ्या करून आपण नाही चालणार त्यांचे पुत्री आपण रोजगार घेऊन नाचणार नाही चालणार छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हाला आम्हाला विचार दिलाय अठरा पकड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचा मग जातीवाद कोण वाढवत आहे जातीवाद वाढवायचं काम आपण केलं पाहिजे ते, ते जे कोणी करेल त्यांना तिथं समजून सांगितलं पाहिजे की तुम्ही आम्ही सगळे जण गुन्हे माणसं आणि त्या बाबतीमध्ये आपण तिथं काम केलं पाहिजे आज जातीच्या लोकांना छत्रपती शिवाजी घेऊन काम त्यांच्या स्मारकाच्या बाबतीतले प्रश्न असू द्या आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसमतला तिथं त्यांच्या सुशोभीकरणासाठी तिथं सुद्धा आपण निधी उपलब्ध करून देण्याचं काम केलंय तुमच्या आमच्या सोयाबीनच्या ऑग्रेजवर कापसाच्या ऑग्रेजवर तुमच्या आमच्या विद्यार्थी

जी क्लासेस पुण्या मुंबई सारख्या मेट्रो सिटी मध्ये असतात मध्ये असतील नांदेड मध्ये असतील ती क्लासेस आपण उभं करण्याचा प्रयत्न करतोय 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 विद्यार्थ्यांसाठी काम करतो पन, काम आपण शेतकऱ्यांसाठी बहुजन समाजासाठी काम करतोय तरुणांसाठी काम करतोय महिलांसाठी काम करतोय मी आपल्याला कळकळीची विनंती करतो की सगळी कामं पुढे नेण्यासाठी तुम्ही निश्चित आम्हाला तिथं आशीर्वाद देण्याचं काम करताल आम्ही सुद्धा तिथं असे सगळं काम करत असताना आपल्या बाजूला स्कृत आहे मागच्या चार तीन दो या दोन वर्ष पाच दोनदा वाहून जाण्याचं काम झालेलं आहे या वीस वर्षामध्ये कित्येक वर्ष तर पूर आलेला आहे पण मी त्या कुटुंबाची आमचे सभापती साहेब आहेत मुंजाजीराव दळवी खास साहेब खाली बसलेले आणि ही सगळी कुटुंबाची मंडळी आहे त्यांना मी शब्द करता साहेब की आपल्या इथल्या आज हा जीआर मंजूर करून आणण्याचं काम आपण केलंय आपण तिथं तेहतीस कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे कि ज्याच्या माध्यमातून नदी खोली करणार असत सरळी असेल एवढं मोठं वाढत असलेलं कुरुंदा गाव तिथल्या तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेज असतील रस्ते असतील यासाठी तेतीस कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे आज किनोळ्याचे आमचे सौरभ जाधव आणि त्यांची सगळी मंडळी इथंय त्या गावाला सातत्याने पुराचा सा धोका तयार होत होता त्या दिवशी मंत्री अनिल बाईदास पाटील यांना ओलामधल्या मतदारसंघामध्ये आणलं दोन कोटी रुपयाची पूर संरक्षण भिंत आपण त्या गावामध्ये मंजूर करण्याचं काम केलेलं आहे आमचे देवीदासराव वाघीचे सरपंच नमस्ते माझी पंचायत समिती सदस्य त्यांच्या गावामध्ये एक कोटी रुपयाची संरक्षण भिंत आणण्याचं काम आपण त्या माध्यमातून केलेलं आहे या मतदारसंघातील प्रत्येक तीर्थक्षेत्राला आपण तिथं निधी आणण्याचं काम केलेलं आहे पण त्याचा उपयोग राजकारणासाठी निवडणुकीसाठी न करता लोकांच्या सेवेसाठी करण्यासाठी आपण तिथं आपण सगळे काम आहेत मी आपल्याला कळकळीची एक विनंती करतो या सभेला आपण इथे प्रत्येका सभेला उपस्थित नाहीत तर आपण एका परिवर्तनाच्या प्रवासाला सुरुवात के केली आहे हा जन आशीर्वाद यात्रेचा उद्देश केवळ एकच आहे तुमचा आशीर्वाद घेऊन तुमच्या मनातील विचार जाणून तुमच्या सेवा करण्याचे आपलं कर्तव्य पार पाडणं यासाठीची ही सभा आहे मी फक्त एक नेता नाही मी तुमच्यातलाच एक आहे तुमच्या समस्या तुमच्या गरजा तुमच्या अपेक्षा हेच माझे मुद्दे आहेत आणि मला ठाम विश्वास आहे आपण सगळे एकत्र आलो तर कोणतेही आव्हान आपल्या मार्गात अडथळा ठरू शकणार नाहीत आपल्या मेहनतीचं आपल्या संघटनेचं आपल्या विश्वासाचं आपल्या निश्चयाचं फलित लवकरात लवकर आपल्यापर्यंत मिळेल आम्ही तुम्हाला विनंती करतो या परिवर्तनाच्या प्रवासामध्ये आशीर्वाद हेच माझं बळ आहे आपण आपल्या मतदारसंघाला आपल्या भागाला विकासात पुढे नेऊ शकतो विकासाच्या मार्गावर आणू शकतो आणि आपल्या सर्वांसाठी एक उज्ज्वल भविष्य निर्माण करू शकतो हे ध्येय आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे आज मला खात्री आहे तुम्ही सर्वजण माझ्या बरोबर आहात आपल्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळं आपण हे नक्कीच साध्य करू शकतो एवढं या ठिकाणी निश्चित बोलतो व अजून आपण जे जे काही निवेदन दिले आंबेडकर नगर गिरगाव आपण आपण वसमतला पंधरा गुंठे जागा उपलब्ध करून दिलेली आहे आणि हे कोटी रुपयाचं संविधान सभागृह आपण केंद्र सरकारच्या माध्यमातून मंजूर करायचं काम तिथं करतोय निश्चित आपल्या इथं समाज खूप मोठा असल्यामुळं भविष्यामध्ये आपण तिथं संविधान सभागृह असू द्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीतला असल आणि उसाच्या बाबतीतले प्रश्न असू द्या घरकुलांच्या बाबतीतले प्रश्न असू द्या हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या कुटुंबातील सदस्य असल्याप्रमाणे तुमचा मृग असल्याप्रमाणे तुमचा भाऊ असल्याप्रमाणे भविष्यातही मी काम करेल एवढंच या ठिकाणी बोलतो आयोजकाचे संयोजकाचे आणि आलेल्या सर्कल मधील सगळ्या मंडळीचे पुन्हा एकदा मी मना स्वागत करतो व थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र